नमस्कार, मी मिलिंद कांबळे. आज मी आहे Maratha life foundation Kisan Malhari Lokhande ex army यांच्या अनाथ आश्रमामध्ये. माझ्यासोबत आहेत अमित धुरी. हे कुठल्या तरी रस्त्यावर पडले होते, अनाथ आहेत, यांना घरचं कोणीच नाही. यांच्या पायाला जंतू संसर्ग झाला होता आणि बरेच दिवस तो जंतू संसर्ग होता. इथे मराठा आश्रममध्ये त्याची वारंवार ड्रेसिंग करून करून त्यांनी प्रयत्न केला बरं करण्याचा पाय, परंतु वरपर्यंत जखम आतून गेल्यामुळे त्याचा पाय कट करण्याची वेळ आली. लोखंडे साहेबांनी मला फोन केला आणि मी माझे मित्र साईनाथ ठाकरे, जे सायन हॉस्पिटलच्या लॅबचे टेक्निशियन आहेत, त्यांना मी फोन केला. ते म्हटले पाठवून द्या, आपण त्यांचा सगळा मोफत ऑपरेशन करून त्यांना उपचार देऊ. मी तशीच आमच्या 108ची रुग्णवाहिका मागवली आणि सायनला यांना पोचवलं. तिथे त्यांचं दुसऱ्या दिवशीच ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन ऑपरेशन केलं आणि काल रात्री त्यांना पाय कट करून रात्री आपल्या 108च्या ॲम्ब्युलन्सनेच या मराठा लाईफ फाउंडेशनमध्ये त्यांना आणलेलं आहे, जेणेकरून एखाद्या माणसाचा जीव वाचला. हा माणूस रस्त्यावर पडला असता तर तिथेच मृत्युमुखी पडला असता, पण मराठा लाईफ फाउंडेशनचे रस्त्यावर फिरणारा अनाथांचा पोशिंदा अशी ज्यांना पदवी आहे ते किसन लोखंडे यांनी त्या माणसाचे जीव वाचवले. तसंच आदरणीय विवेक भाऊ पंडित यांच्या प्रेरणेने आणि प्रमोद भाऊ पवार यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं मिशन माणुसकी फाउंडेशन ह्या अंतर्गत आम्ही हे काम करत असतो. अशा अनेक लोकांना आम्ही रस्त्यावरून उचलून लोखंडे साहेबांच्या आश्रमामध्ये आणत असतो आणि त्यांचे प्राण वाचवत असतो. आणि लोखंडे साहेब त्यांना आयुष्यभर सांभाळायची जबाबदारी, मोफत सांभाळायची जबाबदारी घेत असतात. त्यांच्या आरोग्यावर जो खर्च करावा लागतो तो करत असतात. अन्य कपड्यापासून जेवणापासून सगळा मोफत खर्च लोखंडे साहेब करत असतात. तर काय सांगाल तुम्ही, कसं वाटलं तुमचं ऑपरेशन झालं, आता बरं वाटतं का तुम्हाला?
बरं वाटतं आता. खूप हे झालं, सहकार्य पण चांगलं मिळालं. एकेका फोनवरती कामं होत होती, कुठे जायला लागलं नाही, कुठे फिरायला लागलं नाही, एका जागेवरती काम झालं. तिथून फक्त फक्त जागेवरती पोचायला लागायचं. ऑपरेशन थिएटर म्हणा किंवा बेडवरती म्हणा किंवा औषधासाठी सरांनी एक माणूस पण दिला होता, त्यांच्या पण मदत झाली. आणि तुमची जी माणसं होती तिथे त्यांनी पण मदत केली. म्हणजे ॲम्ब्युलन्स पासून ते फार आश्रममध्ये येईपर्यंत मग सगळं सहकार्य मिळालं.
सहकार्य मिळाले.
आपल्या सोबत आहेत मराठा फाउंडेशनचे सहकारी सुरेश साहेब. सुरेश साहेब, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, माझं नाव सुर्वे आणि गेल्या 4 वर्षापासून मराठा लाईफ फाउंडेशन अनाथ आश्रम कुटुंबामध्ये गेली 4 वर्ष मीही इथे आहे. आणि माझ्या समोरच गेल्या 1.5 वर्षापूर्वी अमित धुरी हे आपले प्रभूजी म्हणून इथे आश्रमामध्ये आणल्यानंतर आजपर्यंत त्यांचा सांभाळ, त्याला ज्या काही मानवास सुविधा लागतात, अन्न वस्त्र निवारा व्यतिरिक्त काय ज्या काही सुविधा गरजेच्या माणसासाठी आहेत त्यांच्या जीवनासाठी, त्या लोखंडे साहेबांनी पुरवल्या आहेत. आणि त्यांना पायामध्ये किडे पडले होते आणि किडे जंतू संसर्ग झाल्यामुळे त्यांचं लवकरात लवकर ऑपरेशन करणं गरजेचं होतं. तशी हालचाल करून पुढच्या सगळ्या विषयवस्तू सांभाळून आणि सगळ्या हाताळून, सगळं कार्यभाग हाताळून त्यांनी ज्या प्रकारे मिलिंद कांबळे साहेब 108 मोफत जी सेवा आहे त्यामुळे त्यांनी सगळी हालचाल करून घडवून आणली, जेणेकरून लवकरात लवकर वेळेच्या लवकरच इतर कुठला संसर्ग न होता आहे तर त्यांचं ऑपरेशन करण्यात आलंय. त्यांना सगळी इथून आश्रमातून गेल्यापासून आणण्यापर्यंतची सर्व जबाबदारी आमचे श्रीमान किसन मिलिंद कांबळे साहेब यांच्याच संपूर्ण सहकार्याने आणि त्यांच्या संपर्कावर सगळं घडवण्यात आलं. आणि आज डॉक्टर मेजर श्री लोखंडे साहेब आणि मिलिंद कांबळे साहेब यांच्या संयुक्त प्रयत्नामुळे आज एक माणसाचा जीव वाचला आहे आणि याचं पुढचं भविष्य आयुष्य म्हणजे पुनर्वसनच झालेलं आहे असं मी म्हणेन. त्याबद्दल मी आपण दोघांचे शतश आभार मानतो. धन्यवाद. ओम शांती. जय हिंद.
धन्यवाद सुरे साहेब. असाच आपल्याला एखाद्या कोण अनाथ रस्त्यावर पडलेला सापडला दिसला तर तुम्ही तात्काळ मला फोन करू शकता. माझा फोन नंबर आहे 9096321003. मी मिशन माणुसकी फाउंडेशन अंतर्गत मराठा लाईफ फाउंडेशनमध्ये त्या व्यक्तीला, त्या माणसाला मोफत आयुष्यभर सांभाळण्याची जबाबदारी आम्ही घेत असतो. धन्यवाद. Thank you.